आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला.
आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत. ते माननीय बाळासाहेबांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं. कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे.
महाराष्ट्राचं राजकारण ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतर कूस बदलणार का, याकडे राज्याचंच नाही तर देशाचं लक्ष लागलंय. वरळी डोममधून एका मोठ्या पर्वाची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. अठरा वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पहिल्यांदाच एका मंचावर आले. मात्र राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याचा अर्थ काय, राजकारणात काय बदल घडू शकतील हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर राज्याच्या राजकारणावर याचा कसा परिणाम होईल ते सुरुवातीला पाहूयात. तर यामध्ये मराठीमध्ये एकवटतील. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर जोर देतात. जर हे दोघे एकत्र आले तर मराठी मतदारांमध्ये विखुरलेली मते एकवटली जाऊ शकतात. यामुळे शिवसेना आणि मनसेची एकत्रित ताकद वाढेल. विशेषतः मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे यासारख्या ठिकाणी शहरी भागात दोन्ही पक्षांना मोठं यश मिळू शकतं. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत याचा सर्वात मोठा परिणाम पाहायला मिळेल. सध्या भाजप आणि एकनाथ शिंदे गटाची ठाकरे गटाशी स्पर्धा आहे. राज आणि उद्धव एकत्र आल्यास मराठी मतांचं विभाजन थांबेल आणि त्यांना बीएमसी मध्ये सत्ता मिळवण्याची संधी मिळू शकते. ठाकरे गटासाठी हे मोठं कमबॅक ठरू शकतं. बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्व आणि मराठी अस्मितेच्या विचारसरणीला यामुळे पुन्हा एकदा बळ मिळू शकतं. यामुळे एकनाथ शिंदे गट आणि भाजप यांच्याकडनं मराठी मतांचं ध्रुवीकरण रोखलं जाऊ शकतं. तर एकनाथ शिंदे गट आणि भाजपवर याचा कसा परिणाम होणार आहे? राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मराठी आणि हिंदुत्ववादी मतदार पुन्हा ठाकरे बंधूंकडे आकर्षित होऊ शकतात. यामुळे शिंदे गटाची ताकद विशेषतः मुंबई आणि कोकणात कमी होऊ शकते. तर दुसरीकडे भाजपने मराठी मतांचा फायदा घेण्यासाठी शिंदे गटाशी युती केली आहे. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर भाजपला मराठी मतांचं ध्रुवीकरण रोखण्यासाठी नवीन रणनीती आखावी लागेल. यामुळे भाजपची ताकद देखील कमी होऊ शकते. तर आता महाविकास आघाडीवर याचा काय परिणाम होईल? राज आणि उद्धव एकत्र आले तर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीला युतीच्या नव्या समीकरणांचा विचार करावा लागेल. राज ठाकरे यांचा मराठी आणि हिंदुत्वाचा आक्रमकपणा महाविकास आघाडीमधील काही नेत्यांना न पटणारा असू शकतो. त्यामुळे जर उद्धव ठाकरे यांनी मनसेसोबत स्वतंत्र युती केली तर महाविकास आघाडीची एकजूट कमजोर होऊ शकते. अशात काँग्रेस आणि राष्ट्रवादीला स्वतंत्र रणनीती आखावी लागू शकते. तर राज ठाकरेंसाठी विस्कटलेली घडी बसेल, ती कशी ते पाहूयात. राज ठाकरे यांच्या मनसेची घडी सध्या विस्कटलेली आहे, ते तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. ती सावरण्याची संधी राज ठाकरे यांच्या मनसेला मिळू शकते. मनसे आणि ठाकरे गटाची युती झाल्यास मनसेला राजकीय वजन वाढण्याची देखील संधी मिळू शकते. मात्र उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत गेल्याने त्यांच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सातत्याने विरोधक प्रश्न उपस्थित करतात. तर राज ठाकरे आक्रमक हिंदुत्व आणि मराठी मुद्द्यावर बोलतात. या वैचारिक फरकांचा समन्वय साधणं आव्हानात्मक नक्कीच असणार आहे. तर हिंदी भाषिक मराठी भाषिक मतांची टक्केवारी ही मोठी चिंतेची बाब आहे. मराठी मतांचा टक्का ज्या मुंबईमध्ये सदुसष्ट आमदार आहेत पूर्वी जे मराठी मतांचं प्राबल्य होतं हे कमी होत झालेलं आहे. ही गोष्ट खरी असली तरी गुजरातींचं प्राबल्य वाढलं आहे ही गोष्ट देखील तेवढीच खरी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हे त्रिभाषा सूत्र मांडत होतं. हे सूत्र मांडण्यामध्ये त्यांचा हिंदीला असलेला सपोर्ट होता आणि हे लपून राहिलेलं नाही. मुंबईला एकत्र ठेवण्यामध्ये शिवसेनेचं कॉन्ट्रीब्युशन हे अनेक प्रलयकारी प्रसंगात आपल्याला पाहायला मिळाले. आज बघितलं तर मुस्लिमांचा शिवसेनेबद्दलचा तीक्ष्णपणा असा फार काही जास्त नाही जो भारतीय जनता पक्षाबद्दल आहे. त्यामुळे एकंदरीत बघितलं तर मुस्लिम समाजाला शिवसेनेबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मराठी मतांची टक्केवारी तीस ते बत्तीस टक्के आहे. मुंबईत मराठीची मतं तीस ते बत्तीस टक्के आहेत. दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजपच्या मागे असलेला मराठी मतदार वगळता इतर मतदार एकत्र येऊ शकतो. दोन्ही ठाकरे एकत्र येण्याचा सर्वात मोठा फटका हा एकनाथ शिंदे यांना बसणार आहे. फक्त मुंबईच नाही तर M M R D A एरियामध्ये देखील हा फटका बसू शकतो. दोन्ही ठाकरे जर एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्या बाजूने मराठी मतदार उभा राहणार नाही. एकनाथ शिंदे यांची मराठी मतदार पेटी दोन्ही ठाकरे बंधू साफ करून टाकतील. अजून देखील हिंदीसाठी देवेंद्र फडणवीस का आग्रही आहेत अजून देखील समजू शकलं नाही. फडणवीस जे कारण देत आहेत ते अत्यंत तकलादू नक्कीच आहेत. तर लोकांच्या मनात या बाबतीत काय आहे ते देखील बघूयात. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ज्या पद्धतीने फुटली ते लोकांना मनात आवडलेलं नव्हतं, म्हणून मराठवाड्यामध्ये आठ पैकी सात जागा या विरोधी पक्षाला मिळाल्या आणि विधानसभेला काय झालं माहिती नाही. तरी देखील ठाकरे हा ब्रँड चालतो. त्याचं कारण असं आहे की निस्वार्थपणे या भागाचे प्रश्न काही मांडले जातील. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये आणि शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे चिकटपट्ट्या लावण्याचं काम सध्या सुरू आहे आणि तिथल्या तिथे गप्प करण्याचा प्रयत्न देखील सुरू आहे. पण मूळ प्रश्न अजून देखील मिटलेला नाही. हे चित्र बदलण्यामध्ये दोन्ही ठाकरे एकत्र आले तर एक वेगळं वादळ निर्माण होऊ शकतं. अर्थात राज ठाकरे यामध्ये किती मनातनं या युतीमध्ये सहभागी होतात त्याला जास्त अधिक महत्व आहे. उद्धव ठाकरे यांची नीती स्वच्छ आणि सरळ आहे. त्यांचं नेटवर्क आहे, त्यांचे काही आमदार देखील आहेत, म्हणजे हाताशी काहीतरी त्यांचे आहे. मनसेचे मात्र पक्ष म्हणून वीस वर्षात फार काही वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळालेली नाही. आणि अर्थात वीस वर्षाचा काळ हा खूप मोठा असतो असं म्हणायला देखील हरकत नाही. एकूणच काय तर राज ठाकरे उद्धव ठाकरेंचे सूर जुळणार का असा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडलाय. मात्र राज आणि उद्धव ठाकरे काय भूमिका घेतात यावर दोन्ही पक्षांच्या भविष्याची वाटचाल नक्कीच अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्याचा सर्वात जास्त फटका कोणत्या राजकीय पक्षाला बसणार आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.